इकडे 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 इकडे. हा बोला. थांबा. काय घे रे.
आजपर्यंत जे गडहिंग्लज शहरामध्ये मुश्रीफ साहेबांनी काम केलं होतं आणि त्याचबरोबर आम्ही जे विकासाचं काम केलेलं होतं त्याच मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवलेली होती. कोणी म्हणत होतं की हा प्रभाग तो प्रभाग, काम करणाऱ्याला कुठलाही प्रभाग नसतो, काम करणारा कुठेही उभारला तर निवडून येऊ शकतोय. हे उदाहरण हे गडहिंग्लजमध्ये संतोष चिकोडे यांनी पूर्ण गडहिंग्लज तालुक्याला दाखवून दिलेलं आहे. काम करणारा माणूस कुठंच मागं पडत नाही, तो कसंही निवडून येतोय. आणि जे म्हणत होते ते निम्म्यापर्यंत देखील आमच्या पोचलेले नाहीत. सगळ्यांची मिळून बेरीज माझ्या एवढी होत नाही आणि विजय माझा झालेला आहे.
तुमचं लीड कितीच आहे? तुमचं लीड कितीच आहे?
संतोषदा, आपल्या
लीड कितीच आहे तुमचं? आणि नगराध्यक्ष पदाचे काय पोझिशन आहे?
764. नगराध्यक्ष पदाला माझ्यापेक्षाही मी जास्त मतदान माझ्या प्रभागातून घेऊन दिलेलं आहे आणि 800चा लीड माझ्या प्रभागातून नगराध्यक्षांना आहे.
संतोषदा, आपल्यावर बारका उमेदवार म्हणून टीका झाली होती, काय सांगाल?
आता झालं झालं
असू देत, काम करणाऱ्या माणसाला कुठेही गेला तरी तो निवडून येऊ शकतो हे मी दाखवून दिलेलं आहे.
अभिनंदन.
महेश सलवादे विन झालेले आहेत. महेश सलवादे विन झालेले, काय सांगाल महेश विन झाला?
माझ्या मतदारसंघातील सर्व मी माझ्यासाठी जे जीवाचं रान केलं ते युवकांचं मी सर्वात पहिला आभार व्यक्त करतो. तसेच माझ्या प्रभागातील महिलांनी ह्या
ए अरे चौप्या ठेव खाली.
फार मोठी
अरे तू किती निवडून
तू नंतर घेऊन जा.
लीड काहीतरी 400-500चं लीड आहे.
महेश इकडे बघ. कितीचं?
400-500चं लीड आहे.
तिसरी फेरी संपली का?
हो, तिसरी फेरी संपलेली. चौथी दुसऱ्यालाच मी काटालाच होतो फक्त विनिंगच्या. आता 591 मतं मला पडलेली.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार?
नगराध्यक्ष सुद्धा आमचे नक्कीच विजयी होतील असं आता चित्र एकंदरीत.
राष्ट्रवादीच्या एकूण उमेदवारांची परिस्थिती काय आहे?
सर्वच उमेदवार विजयी गोडदोड करत आहेत. एक 2-3 ठिकाणी घासाघासी आहे, नाहीतर सगळीकडे आपले विजयी होते.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष दिसत आहे. हे गुंड्याचं काय झालं?
ए अमरदा, लवकर ये, लवकर ये. अमरदा, काय सांगाल? अमरदा.
हो अमरदा, काय सांगाल?
555 माझं विन आहे.
हां.
569
अरे वा वा.
विन झाल्या.
ओ नरेंद्र, बुमाना पटकन, बुमाना.
मतं पडलेले आहेत.
बुमाना पटकन.
1913 पैकी 1405 मतं पडलेले आहेत.
1000चं लीड पडलेलं आहे. चुरस दिसून येत होती ते आपण पाहिलं राष्ट्रवादी.
मंगलेवणी.
ओ मंगलेवणी.
मंगलेवणी, इकडे या.
काय सांगाल, प्रभाग 3 मध्ये एक चांगली अशी आघाडी घेतलेली आहे, विजयाच्या जवळपास पोहोचलेलं, काय सांगाल याबाबत?
अमर मांगले आहेत आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 3 मधून. काय सांगाल अमर, कितीची मतं?
मंगलेवणी, आपल्या प्रभागातली निवडणूक पुढे गेली होती, स्वतः हसन मुश्रीफ आपल्यासाठी रणांगणात उतरले होते, काय सांगाल?
बहिणीबरोबर खंबीरपणे जे उभे झाले त्यांचे सर्व मनपूर्वक आभार.
आमदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लज नगरपालिकेची जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 8मध्ये महेश तोबतमठ आणि महेश सलवादे आणि माझी सून शबनम सय्यद यांना 500-500 मताच्या मताधिक्याने ती निवडून आलेले आहे. मी सर्व मतदारांचा मनापासून आभारी आहे आणि ज्यांनी यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा मी आभारी आहे.
राष्ट्रवादीची एकूण उमेदवारांची परिस्थिती काय आहे?
चांगली आहे बस.
सगळ्याच उमेदवारांची परिस्थिती आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किती मतांनी पुढे आहेत?
ते माझ्या 2,500 ते 3,000 असेल.
2,500-3 हजार मतांनी पुढे आहेत.
अरुण भाई, नगराध्यक्ष.
भरपूर दिल्यात. मी लोकांचा पूर्ण मनापासून आभारी आहे आणि आम्ही जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने आम्हाला त्यांनी निवडून दिलं आहे.
मोठे बंधू प्रभाग क्रमांक 10मधून विठ्ठलदादा बम्मानगोळ देखील एक मतानं का होईना विजय झाला. पैलवान कुठेही उतरला तर एका मिनिटात कुस्ती मारणारा पैलवान एक मतानं का होईना विजय झाला, पण सोडला नाही. कुस्ती त्याने 100% मारलेली आहे आणि आम्ही दोघं भाऊ मिळून या नगरपालिकेच्या सभागृहात जाणार, एवढंच मी आज सांगतो तुम्हाला.
आपल्याला पहिल्यांदा विजयाचा गुलाल लागलेला आहे, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक म्हणजे 11मधून जवळजवळ म्हणजे 400 मतांनी मी निवडून आलेला आहे.
त्याच पद्धतीने आपल्या सोबतच्या उमेदवार?
नागेश चौगले ह्यो नागेश चौगलेची मिसेस की ती जवळ म्हणजे 220च्या आसपास आहे.
एकूण राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार?
18च्या पुढे आहेत जवळजवळ.
सगळे लीडवर आहेत?
हा, सगळे लीडवर आहेत.
आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार?
नगराध्यक्ष आमचा जवळजवळ 3,000 पुढे होता, आता आणि झाले भरपूर.
धन्यवाद. राष्ट्रवादीच्या सर्वच उमेदवारांची विजय घोडदौड दिसते, काय सांगाल?
निश्चितच गोरगरिबांची केलेल्या सेवेचं फळ मिळालेलं आहे. मोठ्या मताधिक्यानं आम्ही प्रभाग 3मधून निवडून आलेलो आहोत. नगराध्यक्ष पण आमचा 4000च्या पुढे लीड आहे. निश्चितच आनंदाची गोष्ट आहे.
विजय नेमका कुणाचा, विकास कामाचा झाला की कोणत्या गोष्टीचा विकास विजय झालेला आहे?
विकास कामांचा विजय, आदरणीय मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लज शहराला दिलेला कोट्यवधीचा निधी आणि गोरगरिबांची जी सेवा केली आणि प्रशासकीय योजना जे तळागाळापर्यंत पोहोचवला, त्यामुळे आमचा निवड झालेला आहे.
अभिनंदन.
त्याच पद्धतीने राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार किती मतांनी पुढे आहेत?
आहेत, सर्व उमेदवार पुढे आहेत. बघू आता काय काय होतं.
धन्यवाद.
धन्यवाद.